अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अध्याय छत्तीसावा गाणगापुरात एक वेदवत्ता विरक्त बहुश्रुत असा कर्मनिष्ठ आचरण करणारा ब्राह्मण राहत असे तो दान घेत नसे पराण घेण्यास जात नसे तो नेहमी कोरडी भिक्षा मागत असे आणि त्यावर आपले पोट भरित असे त्याची पत्नी फार रागीट व असमाधानी होती भिक्षा मागून पोट भरणारा ब्राह्मण अत्यंत साधेपणाने राहत असे त्या गावात नेहमी श्राद्धाधिकांचे ब्राह्मण भोजन घालण्यासाठी ब्राह्मण येत असत ते सहस्र भोजने घालीत असत त्या गावातील ब्राह्मणांच्या स्त्रिया त्या ठिकाणी भोजनासाठी जात असत व तेथील आपल्या घरी येऊन स्तुती करीत असत ते ऐकून त्या ब्राह्मणाची पत्नी आपल्या नशिबाला व वा दारिद्र्याला दोष देत असे माझा पती दैवहीन आहे कधी पराण घेत नाही म्हणून मी मिष्टान्न खाऊ शकत नाही एके दिवशी एक मोठा श्रीमंत ब्राह्मण गाणगापुरामध्ये आला त्याला महालय श्राद्ध करायचे होते त्याने ग्रामस्थ विप्रांना रितसर श्राद्धाचे निमंत्रण केले व त्यांच्या स्त्रियांनाही बोलावले ते पाहून त्या विप्राची पत्नी आपल्या पतीजवळ गेली आणि ब्राह्मणाचे बोलावणे कसे आले आहे ते सविस्तरपणे सांगितले तिथे अनेक पक्वांनाची करण्यात आलेली आहे असंही सांगू लागले अनेक पक्वांना आपल्याला खायला मिळतील कपडे मिळतील दक्षिणा मिळतील आणि द्रव्यही खूप मिळेल तेव्हा आपण हे आमंत्रण स्वीकारावे नाहीतर मला तरी जाण्याची परवानगी द्या तिची विनवणी ऐकून ब्राह्मणाने तिला जाण्याची परवानगी दिली तेव्हा ती पतीची संमती घेऊन श्रीमंत ब्राह्मणाकडे जेवायला गेली तो ब्राह्मण तिला म्हणाला आम्ही दाम्पत्य भोजन घालतो तेव्हा आपण पतीसह भोजनास यावे असे सांगून त्याने तिला परत पाठवले त्याचे बोलणे ऐकून ती खिन्न झाली ती सरस्वतींच्याकडे आली व त्यांना नमस्कार करून म्हणाली स्वामी माझे पती पराणे घेत नाहीत त्यामुळे मला इच्छा असूनही चांगले अन्न कधी खायला मिळत नाही तरी माझ्या पतीला भोजनास यावे असे तुम्ही सांगा गावात आलेले श्रीमंत ब्राह्मण फक्त दाम्पत्य भोजनच घालतात आणि माझे पती पराणे घेत नाहीत त्यामुळे मी सुग्रास भोजनापासून वंचित आहे तरी आपण माझ्या पती श्राद्ध भोजनाचा आस्वाद घेण्याचे आमंत्रण स्वीकारण्यास सांगावे श्री गुरुंनी तिच्या पतीस बोलावून तसे सांगितले तेव्हा तो ब्राह्मण श्रीगुरूंना म्हणाला जो गुरूंची आज्ञा पाळीत नाही तो घोर नरकात पडतो म्हणून तुमची आज्ञा शिरोर्धार्थ मानून मी जातो त्या श्रीमंत ब्राह्मणाने आपल्या पितरांचे नाव उच्चारून श्रद्धापूर्वक त्या दाम्पत्यांना अनेक प्रकारचे मिष्टान्न वाढले भोजन करताना त्या स्त्रीला एक विचित्र प्रकार दिसला कुत्रे व डुकरे आनंदाने आपल्या बरोबर भोजन करताना दिसले ते पाहून तिला उबग आला इतर ब्राह्मण तिथे जेवत होते परंतु त्यांना हा विचित्र प्रकार दिसत नव्हता तुझ्यामुळे मला हे दूषित अन्न खावे लागत आहे असे तिचा पती तिला म्हणाला व दोघेही पानावरून उठून पिगुरूंकडे येऊन श्री गुरुंना म्हणाले गोदर पत्नी बोलू लागली मी पतीची आज्ञा मानली नाही म्हणून आम्हाला अभक्ष भक्षण करावे लागले तरी मला क्षमा करावी तिचा पती गुरुंना म्हणाला स्वामी माझ्या हातून व्रतभंग झाला त्यामुळे मला चिंता वाटते श्री गुरु हसून म्हणाले तुझी श्रीची वासना पूर्ण केलीस तिच्या मनाचे समाधान झाले तुझ्या सांगण्याप्रमाणे तिला आता सर्व समजलेले आहे ते आता तुझ्या सांगण्याप्रमाणेच वागेल परान्य घेण्यास कोणती घरे योग्य व कोणती अयोग्य आहेत हे स्वामींनी समजावून सांगितले तसेच कर्ममार्ग कोणता आचरावा हे सुद्धा समजावून सांगितले अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त